रामकृष्ण हरी माऊली. तर आज माझी पावले चाललेले आहेत माऊलींच्या वारीसाठी. एक दिवसाची ही माझी वारी मला असंख्य असे अनुभव देऊन गेली. खिशात एक रुपयासुद्धा नसताना मन प्रसन्न करायला लावणारी ही वारी मला खूप सारे जण भेटले आणि त्या अनुभवातून मी काय शिकले हे पुढच्या व्हिडिओत तुम्ही नक्कीच पहा. तर आज मी निघालेली आहे माऊलींच्या पालखीसाठी. घरातून सर्व आवरून Shiwanshला स्कूलला पाठवून मी पालखीसाठी निघालेली आहे. मी घरातून निघाल्यानंतर मी सर्वप्रथम बस पकडली, पण बसनं काही केलं, बसनं मला निम्म्यातच उतरवलं. मला जिथे जायचं होतं विश्रांतवाडीला तिथपर्यंत बस जात नव्हती. यानंतर मी दोन वेळा 6 सीटर चेंज केली आणि तिथून मी चालली. पहा, इथून पुढे 6 सीटरलाही अलाव नव्हतं. तर असा 3 किलोमीटरचा टप्पा इथे मला जाणाऱ्या माऊलींच्या पालखीचा
बघा, सगळ्यात छोटा varkari आहे. ह्याची तिसरी वारी आहे. सलग 3 वर्ष झाला हा आळंदी टू pandharpur जातो हा वारीला. तुमची कोणती वारी, कोणतं गाव आहे? हा आहे वारीतला सगळ्यात छोटा varkari.
जन्मला त्यानंतर सरळ पहिल्यांदा वारीला आला, म्हणजे त्याचं वय आज फक्त 3.5 वर्ष आहे आणि याची तिसरी वारी आहे.
हा.
याचं नशीब एवढं की जन्मता बरोबर वारीला लागला आणि आपण टिकून गेलो, पण आपण अजून जसेच तसेच आहोत. त्यापेक्षा हा पूर्ण भाग्यवान आहे. त्यामुळे सर्व टाळ्या वाजवा, टाळ्या. चला रामकृष्ण, चला जेवण घ्या.
तर हा व्हिडिओ मी सर्वप्रथम माझ्या मुलाला घरी गेल्यानंतर दाखवणार हाच विचार मी मनात करत चालली होती. पाठीमागूनही अनेक दिंड्या मला भेटत होत्या. इथं आल्यानंतर हे विठ्ठलाच्या प्रिंटिंगचे टी शर्ट मला बघायला मिळाले. हे कोल्हापूरवरून मॅन्युफॅक्चरर आले होते, पण मला काही घ्यायचा नव्हता कारण त्याचे पावित्र्य हे जपले जात नव्हते. आणि पहा, मी विश्रांतवाडीच्या चौकामध्ये पोहोचलेली आहे. तर तुम्ही बघू शकता ह्या चौकामध्ये सर्वजण किती आतुरतेने ही माऊलींच्या पालखीची वाट बघत आहेत. गेल्या वर्षीप्रमाणे ह्या वर्षीही मी इथूनच माझ्या पालखीसाठी सुरुवात करत आहे. विश्रांतवाडीच्या या चौकातून मी माझी वारी ही चालू करते. ही पहा, जी आतली रांग आहे ती वारकऱ्यांची. आणि हे पहा, मी या महिला वारकरींबरोबर मी माझ्या वारीची सुरुवात केलेली आहे. रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. असाच गजर करत करत पुढे मला खूप भूक लागली होती, म्हणून मी एक प्रसाद समजून मी एक केळी घेतली आणि एक मी Shiwanshसाठी ठेवणार होते. घरी गेल्यानंतर त्याला हे प्रसादाचे देण्यासाठी. तर इथे मला बारामतीची ही दिंडी भेटली. यानंतर मला मुक्ताई महाराजांची पालखी भेटली. हे इथे मी मुक्ताई महाराजांचं दर्शन केल्यानंतर हे पहा, IT दिंडीवाले भेटले आणि त्यांच्याबरोबर थोडा वेळ चालला.
इकडनं ये ना दर्शन.
हात टेकवा, हात टेकव.
तर ही फलटणची दिंडी आहे बरं का. तर यांच्याबरोबर चालताना मला तर सर्वच वातावरण कसं भक्तिमय होऊन गेलं होतं. इथं आल्यानंतर मला सर्वच विसर पडला की मला घरी जायचंय की नाही जायचंय, की मी एवढी रमली होते ना वारीमध्ये. तर तुम्ही बघू शकता, तुम्हाला घरी बसून सुद्धा हे वाटत असेल की पहा किती छान वातावरण असते वारीमध्ये. तर अशीच ही वारी एक दिवस तुम्ही नक्कीही करा. एवढीच एक दिवस वारीचा हा अनुभव सर्वांनी घेतलाच पाहिजे.
फलटण सांगा. फलटण फलटण, आपलंच फलटण. बर बर. होय का?
आपण असं प्रत्येक गोष्ट ठरवतो ना, मला जीवनात आल्यानंतर हे करायचंय ते करायचंय, तशीच ही एक गोष्ट ठरवली पाहिजे की मला एक दिवस तरी त्या माऊलींच्या किंवा तुकाराम महाराजांच्या पालखीमध्ये सहभागी व्हायचंय आणि या भक्तिमय वातावरणात ही एक दिवसाची तरी का होईना मला ही वारी करायची आहे. इथं आल्यानंतर समजून जातं तुम्हाला एका रुपयाचीही गरज लागत नाही. तर पहा इथे ही फुगडी वगैरे खेळायचे खेळ चालू होते. तर मला कौतुक वाटलं की ही लहान मुलांची एक दिंडी होती. पहा त्यांनी वृक्षारोपण वगैरे खूप छानसा असा संदेश दिला होता. तर अशा प्रकारे आपल्या लहान मुलांनाही घेऊन कधीही वारीला या. इथे ही स्वच्छतेची ही दिंडी होती. पहा हा किती छोटा मुलगा आहे, तो स्वच्छ करतोय, हँड ग्लोव्ज वगैरे घालून आलेला आहे. तर हे मला आवर्जून शूट करावं असं वाटलं. यानंतर मी निघालेच होते. ॲक्च्युली मी मधला रूट पकडल्यामुळे ना फास्ट चालता येत होता. तो PMT बससाठीचा रूट होता. आणि हे पहा खेळ, अगदी बघतच राहावंसं वाटायचं. खरंच कला हीच कला असते, कारण ह्या गोष्टी कुणीही करू शकत नाही. साहस, धैर्य आणि या सर्वांचंच उदाहरण आपण बघू शकतो या कलेच्या माध्यमातून. पहा ह्या मावशींची तुळस मला
कुठलं गाव आहे मावशी? हा, नांदेड.
त्या मावशींची तुळस मला खूपच आवडली होती. आणि हा पहा विसाव्याचा पॉईंट, इथे पालखी विसावा असतो आणि ह्या मंदिराला किती छान सजावट केलेली आहे. समोर खूप अशी सुंदर आणि मोठी रांगोळी पण काढलेली होती. पालखी इथे आणि जेवणासाठी वगैरे थांबते, इथं विसावा घेते ॲक्च्युली ही पालखी. त्यामुळे इथंच खूप सारा बंदोबस्त होता आणि दर्शनासाठी पण लोकांची खूप गर्दी असते पालखी आल्यानंतर. पालखी अजून तरी पाठीमागेच होते, मी आपलं पुढे पुढे चालत येत होते. मी एका दिंडीत सहभागी होऊन त्या दिंडीच्या बरोबरच चालले होते. तर हा छोटा माऊली, त्याला मला बिस्किट द्यायचं होतं.
अरे हळूच.
पहा खूपच छोटा आहे आणि तो सर्वांना बिस्किट वाटत होता.
Thank you.
मी नको म्हटलं तरी त्याला द्यायचंच होतं, पण काही लोक तसेच उभा करून गेले त्याच्यापासून. आणि हे पहा इथं वारकऱ्यांसाठी महाप्रसादाची सोय केलेली होती. पूर्ण फुलाचं जेवण होतं. दुपारची वेळ असल्यामुळे मस्त पत्र्याचं शेड वगैरे, पाऊस येईल म्हणून. पण मला काही जेवणासाठी भूक वगैरे नव्हती. मग समोरच बहुत खूप सगळे चहा होते, तर त्या मला माऊली म्हटलं चहा तर घे दीदी, म्हणून मी आपली चहा घेतला. आणि तसेच पावसाची रिमझिम पण चालू झाली होती. काही इथे बसून माऊली पण चहा वगैरे घेत आहेत, ज्यांना कोणाला जेवायचं नाही आहे, कोणी अगोदर जेवून आले ते. आणि इथे पहा माऊलींसाठी पहा तेल मालिश आहे. अगदी कोणाचे जर खरंच खूपच पाय दुखत असतील तर त्या माऊली इथे तेल मालिश वगैरे घेतात. पहा खूप छान सेवा दिली जाते. मलाही घ्या म्हणत होते माऊली, पण नाही, माझे तर अजून तरी काय, आत्ताच मी म्हटलं सुरुवात केली मी वारीला, अजून तरी माझे काय पाय दुखत नाही आहेत. मग पण हे आवर्जून सांगावंसं वाटलं की ज्यांना कोणाला तेल मालिश करायची तीही सोय आहे या वारीला आल्यानंतर. अशी असते ही वारी. पहा इथं आता ही दिंडी पाहूया. ॲक्च्युली बहुतेक ही नीरा गावची ही दिंडी होती. यानंतर पहा हा फिरता दवाखाना. जर कोणाला काही वाटलंच आपल्याला सर्दी झाली, थोडं ताप आल्यासारखं वाटते, पोट गुडगुडल्यासारखं वाटते, तर जागोजाग असे हे हॉस्पिटलचे दवाखाने होतेच. आणि हा पहा ही झी टॉकीचा आषाढी वारीचा सोहळा होता. इथं जर कोणाला काही बोलायचं असेल ना तर ते माईक वगैरे देतात आणि शूटिंग पण काढत होते आणि त्याचं प्रक्षेपण झी टॉकीजला होत होतं. आणि हे पहा ही दिंडी ह्या साईडनं चाललेलीच आहे. आता येरवडा आला होता आणि ह्या अलीकडच्या साईडला काही लोक जे चालून थकले ते विसावा वगैरे घेतात इथं. आणि विसावा वगैरे घेत तरीही त्यांचं चालूच होतं, भजन म्हणणे किंवा हे अभंग वगैरे म्हणणे वगैरे या गोष्टी चालूच होत्या. अगदी कान तृप्त होत होते. एवढं जरी हा जरी आवाज किंवा नाद ब्रह्म असं म्हणतात ना, हे कानावरती पडून ना कान अगदी तृप्त झाल्यासारखे झाले होते. खूप छान वाटलं आणि मला जाऊ सुद्धा वाटत नव्हतं या वारीतून, या सर्व भक्तिमय वातावरणातून. हे सर्व क्षण डोळ्यात साठवत साठवत मी एक एक पाऊल परत रिटर्न येत होते. मला रिटर्न येताना सर्व पावले सुद्धा जड झाली होती, पण काय करणार, लहान मुलं घरी असली की परतावंच लागतं. तरीही थांबून जरा पाहिलं दिंडीचं, म्हटलं माऊलींच्या पालखीचं दर्शन होते की नाही म्हणून थोडा वेळ वेट केला. पण तुम्हाला मी आवर्जून सांगेन, माझी ही एक दिवसाची वारी ही खूप छान झाली आणि खूप अगदी पोटात अन्न जरी नसलं ना तर वारीला आल्यानंतर खूप अशी मजा. पहा ह्या माऊली किती छान म्हणजे त्या भक्तिमय वातावरणात या विठ्ठलाच्या गाण्यावरती अशा तल्लीन झालेल्या दिसतायत तुम्हाला. तुमच्या डोक्यात जर काहीही विचार असतील ना ती येऊन अगदी तुम्ही देवाच्या इथे माथा टेकवला ना खूप भारी होऊन जाईल तुमची लाईफ सगळीच. आणि मला बाळूमामांच्या पालखीचंही दर्शन झालं.
तर नक्कीच तुम्ही आयुष्यात एकदा तरी ही वारी करा, आवर्जून करा असे मी सांगते तुम्हाला. खूप काही शिकवून जाते ही वारी. आणि अशा प्रकारे मी या वारीचा निरोप घेतला आणि मी घरी निघाले. तर घरी Shiwansh स्कूलमधून आलाच असेल, तर त्यासाठी मला लवकर जावं लागलं आणि माझ्या घरी माऊली पण येणार होते जेवणासाठी, त्यामुळं मी लवकर झाले, कारण घरी गेल्यानंतर मला माऊलींच्या जेवणाची पण तयारी करायची. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हो, व्हिडिओ तुम्ही न्यू असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मला जाता जाता इथे यूट्यूबर भेटले, हे पहा, या माऊलींची मुलाखत वगैरे घेत होते आणि ते माऊली खूप छान अभंग म्हणत होते बरं का, लाजवाब. पण मला घरी जायचं होतं, मी थोडा वेळ बसून मी ऐकलं त्यांचा अभंग वगैरे, चाल वगैरे खूप छान व्यवस्थित लावली होती त्यांनी. आणि यानंतर मी बसनं घरी गेले. घरी पोहोचल्यानंतर पाहिलं, मला वाटायचं Shiwansh माझा वाटच बघत बसला असेल, तरी पहा या दिंड्या ह्या रोडनं चालल्याच होत्या. कुणाचा मुक्काम कोणाकडे, कोणाचा मुक्काम पुण्यामध्ये होता, तर काही दिंड्यांचा वेगवेगळ्या ठिकाणी मुक्काम होता, जशी सोय असेल. आणि फायनली मी घरी पोचले. So thank you for watching, bye.